तर जे पूर्वास्पृश्य आहेत त्यांना मंदिरात प्रवेश नव्हता, तर तो प्रवेश या मंदिरामुळे मिळाला. नुसता मंदिर प्रवेश नाही तर गाभाऱ्यात जाऊन पूजा करण्याचा मान मिळाला.
नमस्कार, मी डॉक्टर अलका नाईक. मला आपले मधुभाई, ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्याकडून समजलेली एक गोष्ट आहे जी सर्वांना ज्ञात असेल असं नाही. तर ती गोष्ट म्हणजे जेव्हा रत्नागिरीला सावरकर स्थानबद्ध होते आणि त्यावेळेला त्यांना काही अ, अ, खाणं पिणं तसं उपलब्ध नव्हतं, तर भागोजी शेठ आपल्याबरोबर जाताना मुंबईहून जायचे आणि आपली झोळी असायची त्यांची कायम, झोळीतून ते फळं घेऊन जात असत आणि ते सावरकरांना देत असत, असं मला मधुभाईंनी त्यांच्या आठवणीत जे होतं ते मला सांगितलं.
नमस्कार. जाज्वल्य राष्ट्रभक्ती हा शब्द Swatantryaveer Savarkar यांच्याकडूनच आम्हाला कळला.
सर, आज भागोजी शेठ कीर यांची जयंती, पुण्यतिथी दोन्ही एकाच महाशिवरात्री या दिवशीच असतात. महा भागोजी शेठ कीर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे एक निष्ठावंत अनुयायी होते. त्यांच्या सा- सावरकरांनी दिलेल्या मार्गावरतीच त्यांनी आयुष्यभर मार्गक्रमण केलं. आज त्यांच्या वास्तूमध्ये आपण सावरकर स्मारकामध्ये ते आल्यात आणि जयंतीचा आपण कार्यक्रम इथे करतात, काय भावना आहे?
ॲक्च्युली काय, जेव्हा जेव्हा सावरकरांना जेव्हा जेव्हा संकल्पना एखादी सुचत असेल आणि त्यांच्याकडे जेव्हा आर्थिक नियोजनाची वेळ येत असेल तेव्हा ते नेमके भागूशेठ किरांना बोलावून घेत. भागोजीशेठ कीर एक गरिबीतून वर आलेली व्यक्ती होती आणि सावरकरांची अशी भूमिका होती की तळागाळातल्या लोकांना कुठेतरी व्यवस्थित न्याय मिळायला पाहिजे. समाजात जी दुही निर्माण झाली आहे, जे भेदाभेद आहेत ते कुठे नष्ट होणं गरजेचं आहे. त्यांच्या संकल्पना भरपूर होत्या पण आर्थिक पाठबळ नव्हतं. तर आर्थिक पाठबळासाठी भाऊशेठ कीर ह्यांनी त्यांना मदत केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एखादी संकल्पना पुढे आणावी आणि ती भागूशेठ किरांनी त्यांना आर्थिक योगदान देऊन पूर्णत्वास न्यावी, हे दोघांचे एक घनिष्ठ संबंध ह्या बाबतीत जुळले होते. जेव्हा म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे पददलितांना मंदिर प्रवेश नव्हते किंवा इतर ठिकाणी चांगल्या कार्याला जेव्हा उपस्थिती देता येत नव्हती तेव्हा सावरकरांना हे कुठेतरी खटकत होतं. स्वातंत्र्यवीर सावरकरांना हे कुठेतरी खटकत होतं. हे कुठेतरी हे भेदाभेद दूर व्हायला पाहिजे, जातीभेद हे नष्ट व्हायला पाहिजे. मग त्यातून काय करायला पाहिजे? मग त्यांनी पतित पावनसारखं मंदिर उभं करण्याची संकल्पना भागोजीशेठ किरांसमोर मांडली. भागोजीशेठ किरांनी ती पूर्णत्वास नेली. बरं, ते झाल्यानंतर तिथे लोकांमध्ये मंदिरात तर प्रवेश मिळाला पण एकत्र भोजन होत नव्हतं. मग ह्यांच्याबरोबर सहभोजन करायचं म्हणजे तेव्हा गाडगे महाराजांची त्यांची संकल्पना होती, पाचलेकर महाराजांची संकल्पना होती. मग ही लोक सगळ्यांनी एकदा ठरवलं की पददलित सर्व समावेशक समाजाला एकत्र घेऊन आपण सहभोजनाचा कार्यक्रम करूया आणि त्या हिशोबाने सहभोजनाचा कार्यक्रम केला. कारण स्वातंत्र्यपूर्व काळात ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या, कारण ब्रिटिशांची फोडा आणि झोडा ही रणनीती होती आणि त्या रणनीतीला पोषक वातावरण पूर्वी होतं, ते पोषक वातावरण तुटावं म्हणून सावरकरांनी ह्या दृष्टिकोनातून पावलं उचलली आणि त्यामुळे कुठेतरी त्याला चालना मिळाली. आज समाज एकवटून तेव्हा विरोध झाला आणि स्वातंत्र्य मिळालं.
म्हणून एक रत्नागिरीतला एक अतिशय गरिबी गरिबीत जीवन जगलेला एक तरुण मुंबईत येतो, धडपडून स्वतःचं साम्राज्य तयार करतो, एका महत्त्वाला पोहोचतो. त्यानंतर Swatantryaveer सावरकरांच्या संपर्कात येतो आणि त्यातून त्यांचं आयुष्य पूर्ण बदलून जातं. ही संपूर्ण भागोजी शेठ कीर यांचा संपूर्ण चरित्र आहे. आज त्यांच्या जयंतीचा पुण्यतिथी एकाच दिवशी आहे, महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि त्याचा कार्यक्रम आपण सावर-, सावरकर राष्ट्रीय स्मारकामध्ये करत आहोत. आपला काय भाव?
रत्नागिरीमध्ये असताना सावरकर स्थानबद्धतेत होते. तिथे ते तेरा वर्ष राहिले आणि या तेरा वर्षांच्या काळामध्ये सावरकरांनी अस्पृश्यता निर्मूलन, जातीभेद निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, स्वदेशीचा प्रचार केला आणि त्याच वेळेला भागोजी शेठ आणि त्यांचा संपर्क आला. भागोजी शेठ हे भंडारी, त्यामुळे बोलता बोलता भागोजी शेठ म्हणाले की मला मंदिरात जाता येत नाही, मला मंदिर प्रवेश नाही, तर मी माझ्यासाठी एक मंदिर बांधतो. तेव्हा सावरकर त्यांना म्हणाले की तुम्ही धनवान आहात, तुम्ही तुमच्यासाठी मंदिर बांधा, पण तुमच्यासारखे जे असंख्य आहेत की जे मंदिरात जाऊ शकत नाही त्यांनी काय करायचं, तर तुम्ही त्यांच्यासाठी मंदिर बांधा. आणि मग पतित पावन मंदिर उभं राहिलं, जिथे गाभाऱ्यात जाऊन पूजा करण्याचा मान पूर्वास्पृश्यांना मिळाला. सावरकरांचं म्हणणं होतं, त्यांना पूर्वास्पृश्य म्हणा, अस्पृश्य सुद्धा म्हणू नका, हरिजन म्हणू नका, दलित म्हणू नका, पतित म्हणू नका, कारण आपण हरिजन आहोत, दलित आहोत, पतित आहोत आणि त्यांना आपल्याला मुख्य प्रवाहात घ्यायचं आहे या पूर्वास्पृश्यांना. म्हणून त्यांनी खूप धडपड केली आणि मंदिर प्रवेश मिळाला तो या पतित पावन मंदिरात, कारण तोपर्यंत देवळाच्या पायरीपर्यंत फक्त या पूर्वास्पृश्यांना जाता येत होतं. त्यामुळे हे खूप मोठं काम या दोघांनी केलं. फक्त मला आता दुर्दैवाने असं वाटतं की ज्यांच्यासाठी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दलितोद्धाराचं जे काम केलं त्या दलित बंधूंनाच सावरकरांचं कार्य माहीत नाही. तेच त्यांच्या विरुद्ध अतिशय वाईट साईट बोलत असतात, कारण त्यांच्यासाठी सावरकरांनी काम केलं. त्यांना समाजात प्रतिष्ठा मिळावी, ते शिकावेत, जातीभेद निर्मूलन व्हावं, जातीच नकोत असं सावरकरांचं म्हणणं होतं. पण या बांधवांना त्याची कल्पना नाही, त्यांना सावरकरांचं कार्य माहीत नाही. सावरकरांचं हे कार्य या दलित बंधूंपर्यंत पोहोचलं तर एक मोठा हिंदू समाज एकत्र येईल असं मला वाटतं.